तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ही आहे आपण दिवाळीला आपण जे हे करतो अनार, म्हणजे आपल्या भाषेत याला झाड म्हणतात. तर हे आपण झाड असं ठेवून ह्याला वाजवतोय, म्हणजे चालू करतोय. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे झाड जे आहे ते पाण्यामध्ये चलतंय का नाही. हे आपण पाण्यामध्ये सोडणार आहोत. याला आपण असा सेटअप केलेला आहे, चिटकवलेला आहे झाड. याला आता आग लावून पाण्यात सोडणार आहोत. तर बघूया हे झाड पाण्यामध्ये चलतंय का नाही. आपण सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचे. असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला या आता हे झाड आपण पाण्यामध्ये चलतंय का नाही. तिथं असं पाणी वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे आपण. अजून पाणी भरून थोडं कमी झालंय आणि आता ह्या पाण्यामध्ये आपण झाड चलवणार आहोत. तर मित्रांनो, आता या आपण अनारला पाण्यामध्ये सोडून बघू चलतंय का नाही.
थांबा. चांगलं उडतं.
तर हे बघू शकता अशा प्रकारे पाणी वगैरे सगळं खराब झालेलं आहे आणि आपलं झाड नंबर एक असं या व्हिडिओ ह्याच्यामध्ये चाललेलं आहे पाण्यात. हे बघू शकता हे असं झालंय. झाडामध्ये खरंच लय पॉवर राहते. आज आपण बघितलं पण पाणी सगळं खराब झालेलं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं. असाच मजेदार व्हिडिओ आपण पुढे घेऊन येणार आहोत. धन्यवाद.